संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. श्री समर्थ स्कूलच्या विद्यार्थ्यांचे रंगोत्सव सेलिब्रेशन आंतरराष्ट्रीय विविध कला स्पर्धेत उत्तुंग यश. पलूस येथील वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ इंग्लिश स्कूलने रंगोत्सव सेलिब्रेशन मुंबई यांच्यातर्फे घेण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय विविध कला स्पर्धेत उत्तुंग यश मिळवलं. आंतरराष्ट्रीय स्तरावरील विविध कला स्पर्धेत प्रशालेतील 23 विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश प्राप्त केलं. त्यातील तीन विद्यार्थ्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर अनुक्रमे द्वितीय, तृतीय व चतुर्थ क्रमांक पटकावून विविध बक्षिसे व पुरस्कार मिळवले. दोन विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय कलागुणवंत पुरस्कार, 13 विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय पदके मिळाली. पाच विद्यार्थ्यांना आकर्षक भेटवस्तू मिळाल्या. प्रशालेस ग्लोबल स्कूल अवॉर्ड मिळाला. संस्थेचे अध्यक्ष सुहास सूर्यवंशी यांनी सर्व यशस्वी स्पर्धक व सन्मान प्राप्त शिक्षकांचे अभिनंदन केलं. यावेळी शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, प्राचार्य जी. बी. डुबल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.